नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. बरेच विद्यार्थी मित्र मला असे प्रश्न विचारतात की पुढील तलाठी भरती कधी होणार? याच प्रश्नाचे उत्तर म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. परंतु व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात.
व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS/IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS/IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937. या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो.
मित्रांनो, आज आपण सर्वांचा आवडता विषय तलाठी भरती केव्हा होणार यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. या अगोदर तलाठी भरती ही 2019 2023 या वर्षी झाली होती, म्हणजेच तब्बल 4 वर्षानंतर तलाठी भरतीचा मुहूर्त लागला होता. विद्यार्थी मित्रांनो, मागील 2 भरत्यांचा कालावधीचा अंदाज घेतल्यास पुढील भरती ही 2027च्या दरम्यान होईल. परंतु काल एक महाराष्ट्र शासनाचा GR प्रसिद्ध झाला, त्यात असे नमूद करण्यात आले आहे की येणाऱ्या सर्व सरळ सेवा एक्झाम या MPSC conduct करणार आहे. त्यामुळेच विद्यार्थी मित्रांनो, 2025च्या स्टार्टिंगला तलाठी भरती होऊ शकते असे अपेक्षित आहे. अशाच विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये असेच नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. Tata, bye bye, see you.